चावी बनवण्यासाठी आलेल्या व्यक्तीने घरातील सोन्याचे दागिने रोकड चोरून नेल्याची घटना तारकपूर परिसरात घडली होती. त्या चोरी करणाऱ्याला अठ्ठेचाळीस तासात अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आले आहे. जगदीश सिंग विक्रमसिंग शिकलीकर असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून सुमारे त्रेपन्न ग्रॅम सोने रोकड असा तीन लाख सत्तर हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार संदीप पवार, दत्तात्रय हिंगडे, रवींद्र कर्डिले, फुरकान शेख, विशाल तनपुरे, प्रशांत राठोड, अमृत आढाव यांनी केली.
चार तारखेला नगर शहरातील किशोर हिरालाल कंत्रोड यांच्या घरी एक इसम चावी बनवून देण्याकरता आलेला होता. त्यांनी आधी साध्या कुलपाची चावी आणि नंतर कपाटाची चावी बनवण्याकरता घेतली होती. त्या दरम्यान त्याने हातचलाखी करून कपाटातील साधारण आठ तोळे सोन्याचे दागिने आणि रोख पन्नास हजार रुपये असा साधारण तीन लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, head constable Pawar आणि स्टाफने घटनास्थळी भेट दिलेली होती. तपास करत असताना मिळालेल्या सी सी टी व्हीच्या फुटेजच्या आधारे माहिती घेतली असता आपल्या गुप्त बातमीदारात अशी माहिती मिळाली होती की जगदीश सिंग शिकलकर राहणार सुरत या रेकॉर्डवरील गुन्हेगाराने हे चोरी केलेली आहे. त्याप्रमाणे पथकाने सुरत येथे जाऊन सदर इसमाला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडनं पूर्ण आठ तोळे सोन्याचे दागिने आणि रोख पन्नास हजार रुपये असा पूर्ण मुद्देमाल हा हस्तगत केलेला आहे.